तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. भरपूर दिवसानंतर व्लॉग शूट करतोय आणि माझ्या आता कॉलेजला निघालोय. आणि व्लॉग करत नव्हतं त्याचं कारण असं होतं की विषय असा होता की आम्हाला लिखाण भरपूर आहे, म्हणजे अजूनसुद्धा पेंडिंग आहे, पण विचार केला म्हटलं भरपूर दिवस व्लॉग पण केला नाही तर व्लॉग करावा म्हणून. तर आजचा व्लॉग सुरू केला आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये स्पेशल कदाचित काही नसेल असं वाटतंय मला, पण बघूया, let see, अजून टाईम जायचा आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर का आपल्या चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडी
तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली आणि आपल्याला रोजचं संध्याकाळच्या टायमिंगनुसार आपण आपल्या घेऊन जातो चहा प्यायला.
चौदा पस्तीस पंधरा पाठवतो म्हणला, दहाच पाठवलं.
तर आता चहा प्यायला जातोय.
शिव्या का द्यायला? हा ब्लॉक चालू दिसत नाही. अरे पंधरा पाठवतो म्हणला आणि दहा पाठवलाय.
मित्रांनो तब्येत जरा बरी नाही तर योगेश आणि आज आपण महालक्ष्मीला जाऊ. आज तिसरा दिवस आहे, तर आज आपण महालक्ष्मीला जाणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
इथे मला गोळ्या घेऊन.
तर मित्रांनो आता चहा वगैरे पिऊन झाला आणि आता जरा स्टेशनरी जातोय, कारण की जे लिखाण आहे ना ते आम्हाला सगळं कंप्लीट करायचं आहे. म्हणजे शनिवारी सगळं रिप्रेझेंट करायचं आहे ते आम्हाला सरांसमोर. तर ते सगळं पूर्ण करून दाखवून साईन घेऊन परत ऑफिसमध्ये जमा करायचं आहे प्रिन्सिपल आणि डायरेक्टर डायरेक्टर सरांचे साईन घेण्यासाठी. त्याच्यामुळे जरा लिखाण पण आहे ना ते आम्हाला नीट लिहायला पाहिजे. दोन मिनटं व्हिडिओ ब्लॉग जरा पॉज करतोय, गाणी येत नाही तर मग कॉपीराईट येईल. आणि मित्रांनो आज आहे ना कॉलेजमध्ये रक्तदान झालं आणि मी रक्त दिलंय
फेल किया रक्तदान किसने किया? थर्मास आला पैसे
आणि आम्हाला भेटला थर्मास त्याच्या बदल्यात.
थर्मास मध्ये चहा आणायचा दररोज. आणि कप आहेत आपल्या दोघांना. हा, तीन कप आता ह्याच्यात थर्मास मध्ये चहा आणायचा दररोज. आता असलं बंद करायला पिशवी पिशवी
पिशवी पिशवी म्हणजे बंद करायची म्हणजे तो मी घरी घेऊन जाणार आहे. जा की ए पायाखाली शिगायत लागतील पायाला.
थर्मास मध्ये आणायचा गरम असं वरनं दाबायचं.
मी देतच नाही.
तीन कप आहेत, तीन तीन आहेत.
तीन नाही दोनच आहेत, दोन आहेत,
त्या बाटलीचं टोपण बघितला का? कप टाकर होता. काय बोलतोय का? तीन कप आहेत असं बघ.
पण मी बॅग घरी घेऊन जाणार होते, विश्वास नाही त्यामुळे मी घरी घेऊन जाणार नाही.
मला विचारलं रक्तदान किसने किया? कसं करायला हमने
कसं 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 कसं
अरे बाळा रक्तदान कोणी केलं? हमने हमने आला का ते पिक्चर मध्ये कर माहिती.
पशा पशा फेंगडा झाला.
ओ बात क्या है बता. ओ या की चावाले या. कोणासाठी? तन्मय दादासाठी. म्हणा म्हणा तन्मय दादा म्हणा म्हणा. त्या दोन्ही हंड्रेड पॅन्ट हे जायचे आणि म्हणते माझ्या नाही.
नवा माझ्या अंडरपॅन्ट नाही आणू का ना आणू काय सांग काय हॅलो, कुठं आहेस?
आज सेम हंड्रेड पॅन्ट कशा आहेत? नारायण नारायण.
चालतंय की. सगळ्यांना सगळ्यांना बरोबर आला पाहिजे.
ए मी सजवतो काय? हा सजवतो.
ए खर्च किती आला? दोनशे पस्तीस रुपये आज खर्च झाला मला.
या.
अरे इकडे घे पुढे.
डॉली चाय करू काय? थांब डॉली चाय करतो.
ए ए ए, ए.
पेणार आहेस काय? रंका स्टँडला भेटते.
काय डोलीचे कुठं ते तुम्ही आणता तिथं?
नाही नाही, आव्याच आहे.
<laughs> आवाज आहे.
होय होय, आव्याच आहे, आव्याच आहे.
थांब जरा.
झूम लय करू नको, फुटतोय.
मोबाईल खाली घ्या जरा. ए अरे ए.
तर मित्रांनो आम्ही आता दर्शन वगैरे सगळं करून आलो महालक्ष्मीचं, पालखी पण बघितली. पण आज काय विषय झाला, पालखीला आम्हाला जिथं उभं राहून होतं ना तिथे राहायला जागा नाही भेटली, त्यामुळे आज उभं राहिलो नाही पालखीच्या इथे. पालखीचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडे ऑलरेडी, तो मी तुम्हाला पाठवीन, शेअर करीन तुमच्यासोबत. आणि गर्दी एवढी होती ना मित्रांनो लिटरली की तुम्ही चाललात ना तरी पण तुम्ही पुढे असे हवेत हवेत जाऊन पुढे जाऊ शकता, पायऱ्या चढायची गरज पण नाही, डायरेक्ट उतरून पुढे जाता तुम्ही, एवढी गर्दी आता नवरात्रीत. तर काय नाही करूयात ह्या ब्लॉगचा इथे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट सांगा. Bye bye.